नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आता हे घर पाहू शकता मित्रांनो. तर हे घर आमच्या खोपी गावातील पायरवाडी येथील आहे आणि मित्रांनो हे घर रोहन भोसले आणि जगदीश भोसले यांचं घर आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. झाले सकाळ मस्त की नाश्ता बिष्टा झालाय, कांदा पोहे खाऊन झालेत. पायरीवाडीची सुंदरी सिक्युरिटी गार्ड ना ॲक्टिव्ह मोडमध्ये, तिने आपला ॲक्टिव्ह मोड ऑन केला मित्रांनो.
सुंदरी.
मस्त काल चिकन बिकन खाल्लं नाही जेवणाचं. चाकरमानी आलीत मुंबईची, त्यांची पण मजा चालली आहे.
सर्वात आधी मित्रांनो, या व्हिडिओला खूप उशीर झाला आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची माफी मागतो. आणि मित्रांनो, हे घर तुम्ही पाहू शकता, हे जे जगदीश भोसले आणि रोहन भोसले हे यांच्या स्वर्गवासी आजोबा, ज्यांचं नाव आहे जगन्नाथ नानबाराव भोसले. तर मित्रांनो, हे यांनी घर 60 वर्ष आधी घर बांधले आहे मित्रांनो, पण आजही या घराची कंडिशन जशीच्या तशी आहे. 2-3 वर्ष आधी मला वाटतं या घराचं थोडं छोटं काही मेंटेनन्सचं काम केलं होतं, पण तुम्ही पाहाल तर घर आजही खूप सुंदर आहे.
कसं वाटतंय? मुलुंड कॉलनीला आलं का वाटतंय? मस्त. हे सुंदरी सोबतच आपल्या. काय सुंदरी बाय, मस्त. समोर बंगला आहे कोणाचा तरी. हा बघा, छान. काय घर आहे, मस्त. थांब, आपण थोडं जाऊन मागं जाऊन शूट करूया. हे बघा मित्रांनो, केवढं घर आहे. हे बंटी भोसले आणि रोहन भोसले यांचं घर आहे. चला तर मित्रांनो, आपण जाऊया घराच्या आतमध्ये. तर बंटी भोसले यांचंच नाव आहे जगदीश भोसले म्हणून. आणि आपली सर्व टीम इथं, सर्व मित्रमंडळी इथे बसलेले आहेत, तर सर्वांची ओळख करून घेऊया. तर चला, हे नमस्कार विजय साहेब, नमस्कार.
नमस्कार चंदू शेठ. बरं आहे.
हे आमच्या गावातले अमिताभ बच्चन संतोष भोसले, हे आपल्या मुलुंडला जातात, जवळच आपल्या, जसं काही लांब नाही भांडूपासना.
नमस्कार. kokan डाऊन लंबू.
आणि मी तुम्हाला बोललो होतो की बंटी भोसले, तर हे बंटी भोसले म्हणून हे आहेत.
नमस्कार.
यांचंच नाव आहे जगदीश भोसले म्हणून. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर हे मित्र यांचं घर आहे आणि बघा लोकेशन असं आहे ना की जर कोणाला शूटसाठी जर पाहिजे असेल कुठल्या तरी जुन्या किंवा राजवाडा टाईपमध्ये किंवा असं काहीतरी जुनं घर असं म्हणून दाखवायचं असेल तर बघा हे घर किती छान आहे. हे आपले अबूभाई आहेत आणि हे दादा प्रकाश सुर्वे, सॉरी सरनेममध्ये जर गडबड झाली तर बघा यांचं नाव आहे आणि यांचा आजोळ आहे, बरोबर ना?
प्रकाश सुर्वे. हे माझा आजोळ.
राहुल दादा भार आहे. हो का, नमस्कार. विजय भोसले साहेब नमस्कार. तर आपण खास करून हे घर बघतोय, तुम्ही घर बघू शकता. हो का,
घर बंद केलंय मी ते. हा, ते उघडायला. उघडायला.
मस्त मित्रांनो, हे गावामध्येच हे तुम्हाला घर पाहायला भेटेल, असं नाही की तुम्हाला हे मुंबईमध्ये कुठे पाहायला भेटणार नाही. आणि हे जुनं घर आहे ना दादा, आहे ना? तुमच्या आजोबांपासूनचं घर आहे ना हे? तर बघा मित्रांनो, हे तर पाठीमागं किचन रूम आहे. आणि त्यावेळेस त्यांनी जे मुंबईची जे आता जी प्लॅनिंग आहे, जसं की एक किचन रूम असेल, एक हॉल असेल आणि जसं एक बेडरूम असेल, तर त्या पद्धतीत तेव्हा डेव्हलप केलेला आहे हा एरिया. मस्त छान आहेत. हे सर्व मंडळी मुंबईलाच असतात, जेव्हा सणसूद असतो तेव्हा सर्व इकडे येतात, बरोबर ना?
लॉक चालू, लॉक केलं.
नाही असून द्या, काय प्रॉब्लेम नाही. एक आठवण राहते होई.
सर्वजण गावची राखण देण्यासाठी आले.
तर हा जो एरिया पडतो तो ह्या दादांच्या अंडरमध्ये पडतो, रोहन भोसले दादा. आणि इकडचा जो एरिया आहे तो यांच्या वॉर्डमध्ये येतो, जगदीश भोसले.
जगदीश भोसले. हे आपला गणपतीच आहे.
हे ना, हां, ते इथं या दादाचा गणपती बसतो.
ते वरचं वरती मारते.
हां, हे बघा, छान. घराचं म्हणजे म्हणतात ना मेंटेनन्स एकदम तुम्ही खूप छान ठेवलं, म्हणजे इथं स्थानिक राहायला कोण नाही आहे, पण घर एकदम अजून टापटीपणे आहे, खूप छान आहे. बघा,
किचन,
अरे वा,
स्वयंपाकघर.
बघा मित्रांनो, काय पाहिजे गावामध्ये अजून तुम्हाला? बघा कुठेतरी म्हणतात ना की म्हणजे किचन पण बघा की मुंबई टाईपमध्ये असं कुठे काय एरिया कुठे कमी पडेल अशाला काही भाग नाही. खूप छान पद्धतीमध्ये घर डेव्हलप केलेलं आहे. किचन एरिया सुद्धा आहे, तिथं पाठच्या साईडला पडवी सुद्धा आहे, टॉयलेट बाथरूम मागच्या साईडला ना. बाकी हा इथला हॉल आहे. आणि त्यावेळेस त्यांच्या आजोबांनी हे घर जेव्हा उभारलं, जेव्हा बनवलं आणि त्यांच्या डोक्यामध्ये काय ते नियोजन असेल ज्याची आज सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये वापर होतोय, है ना. तर मित्रांनो, हे घर फक्त दाखवायची पद्धत फक्त एवढीच की हे पायरवाडीमध्ये घर येतं, आमच्या खोपी गावामध्ये जे पायरवाडी आहे त्या गावातलं हे घर आहे. आणि घर मलाच आवडलं खूप, खरं बोललात तर भारणासुद्धा. तर मी बघूया चला आतून पण पाहूया आणि त्यांचं थोडं घराच्या शूट पण करूया. तर नक्कीच हा घर कसं आहे आमच्या कोकणातलं, आमच्या खोपी गावातलं, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचं तुमचं सुद्धा कोणाचं घर असेल तर नक्की त्यांनी कमेंट करा. तर आता आपण जाऊया लाडवाडीमध्ये, सर्वजण जाणार आहेत, सगळ्या मेंबरनी
बरं, आमचं जुनं घर कसं वाटलं ते जरा लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
ते नक्कीच नक्कीच मी त्यांना नक्कीच सांगितलं की म्हणजे आमच्या गावातलं जे घर आहे ते मला सुद्धा आवडले, त्यामुळेच मी उद्या घराची व्हिडिओ केलेली आहे.
युट्यूब आहे, पण आहे विजय भोसले.
आणि घराची कंडिशन आता
विजय, तुझा पण आहे ना युट्यूब?
मी पण चालतो.
सुद्धा खूप छान आहे. काय विजय?
हो, खूप छान.
बाहेरचा.
तर घराची कंडिशन सुद्धा खूप छान आहे.
आपला त्याच्या गाण्यामध्ये मध्ये इंटरेस्ट
आणि चला सगळी मंडळी तयार झाली आहेत लालवाडीमध्ये जायला. लालवाडीमध्ये जायचं म्हणजे कारण फक्त असं की इथं धबधबा आहे, त्याची थोडी मजा घ्यायची आहे.
यांची हाईट कमी आहे बघ किती, यांची हाईट कमी आहे.
आणि ओ या या तुमची हाईट जर मला बघायचीच आहे, माझ्या लेवलनी कुठे आहे यार, मी तुमच्या शोल्डरच्या पण खाली असणार मला वाटतंय.
हो, माझं पण युट्यूब आहे.
तर मित्रांनो बघा, मी त्यांचा चेहरा दाखवत नाही, फक्त हाईटच बघा. मी माझी हाईट काय, त्यांची हाईट काय बघा, अजून पण हे 1.5 फूट वरती आहेत.
सेम कपडे आहे, एकच कपडे घालून आहे.
एवढी या दादांची हाईट आहे. चला मग जाऊया ना लालवाडीमध्ये.
हो, निघायचं आता मस्तपैकी एन्जॉय करायचा,
हा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
नजारा बिजारा सगळा बघायचा सगळा.
आणि गावामध्ये आपण आलो कशाला, एन्जॉय करायला आलोय.
बस, एन्जॉय
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या
चला मित्रांनो,
एन्जॉय.
चॅनलला सबस्क्राईब करा.
बॅटरी डाऊन झालेली आहे, पहिला आपण वापर करू पाण्यामध्ये, होईल तेवढा होईल.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑन करा.
नमस्कार.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा.
चला बाय, भेटूया लालवाडी.
हा.